तर शबा ही बाटली, कोण म्हणाल का ही बाटली तांब्याची आहे म्हणून, किती मळून गेली या. आणि एकच महिना झालं बरं का ही बाटली मी घासली नाही. तर आता आम्ही ही बाटली घासणार आहे. आणि आपल्या घरामध्ये ज्या वस्तू आहेत ना त्याच्यामध्येच मी ही बाटली तुम्हाला चकाचक घासून दाखवते. थांबा, मला स्टँडवरती लावू द्या मोबाईल. तर बघा, पहिलं तर मी थोडंसं पाणी गरम करते. आणि हे पण बघू मला घासायचं या, थोडंच घेतलंय बरं का पाणी, जेवढी की आपली बाटली थोडीशी त्याच्यामध्ये बुडू शकेल. का थांबा, मोठ्या गॅसवरती ठेवते म्हणजे कसं लवकर गरम व्हायला जाईल ना पाणी. कदाचित तुम्हाला बाहेरचा आवाज लई येत असेल आहे ना, हे पोरांना सुट्ट्या लागल्यात ना आता लई पोरं त्रास देतात. हे काय बाहेरच ओरडते आणि गप्प बसत नाहीत, गप्प बसा म्हणलं तर. हा बघा, आता हे काय आहे तर लिंबू. तर तुम्हाला वाटत असेल हे असलं कसलं लिंबू आहे, कंच्या देशातलं असलं लिंबू आहे. तर हे कुठल्या देशातलं नाही, आपल्या इथलंच लिंबू आहे, आपल्या देशातलंच आहे. पण झालंय असं लय दिवसाचं झालंय हे लिंबू, म्हणजे थोडक्यात आहे ना खराब झालंय म्हटलं तरी चालेल, म्हणजे खायच्या काय लायकीचं राहिलं नाही हे लिंबू. मग मी आता काय करते, हे लिंबू कापती. आतमधून चांगलं आहे पण हे का आतमधून चांगलं आहे, वरून दिसतंय खराब झालेलं. आणि हे ना हे लिंबू आहे ना आमच्या गावाकडचे, म्हणजे माझ्या माहेराहून आणलेले लिंबू आहे. पोरं लईच त्रास देतात, लय खाटखुट खाटखुट ते गेट वाजवतात बाहेर. आता किती वेळ झालं मी मला सांगते त्यांना वाजवू नका वाजवू नका, पण काय ऐकत नाही ते. हे काय हवं काय लिंबू असं पिळते बरं का मी ह्याच्यात पहिलं तर. गावाकडचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ना तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलंय ना माझ्या वडिलांच्या घराच्या पाठीमागं केवढं लिंबाचं झाड आहे, तर त्याला लय लिंब येतात. तर ते बऱ्याच दिवस झालं, दोन महिने महिने होऊन गेला असेल मी गावाला नाही का गेलेले, दोन नाही दीड महिना झाला असेल. तर दीड महिन्याचं हे लिंबू आहे, पण आतमधून चांगलं आहे, कारण हे ताजं लिंबू होती ना आणल्या आणल्या फ्रीजमध्ये ठेवलेली, त्यामुळं. आंबाट काय म्हटलं की तोंडाला नुसतं पाणी सुटते आंबाटाचं. पण मी नाही खाता लिंबू, मी नाही खात लिंबू, खोकला येतो म्हणून. तर हे बघा, हे पण हे हे पण लिंबू टाकते, अर्ध राहिलं होतं हे पण. तर आता हे पाणी उकळवते चांगलं मी.
आता हे पाणी चांगलं उकळवते. अजून एक वस्तू ह्याच्यामध्ये टाकायची या, ती म्हणजे अशी आपलं मीठ. तर हे मीठ आहे ना रोजच्या खाण्यातलंच मीठ आहे, म्हणजे वेगळं काही मीठ नाहीये. रोज जे आपण भाजीमध्ये याच्यामध्ये टाकतो ते मीठ आहे. तर हे पण टाकते मी दीड चमचा, दीड चमचा टाकते ह्याच्यामध्ये. आता ही बाटली खोलते. पाणी आता थोडक्यात उकळले तर आतमधून तेवढीच घाण झाली आहे. बघा ह्या बघा बाटली आहे का किती घाण झाली आहे. आता मी हे बाटलीचं झाकण पण टाकते ह्याच्यामध्ये आणि हे पण टाकते, बाटली पण टाकते. एवढी काही बुडत नाही बाटली. तर आता हे झालेली आहे बाटली, जरा पिळून घेते मी स्वच्छ. टावेल लागतो मला सारखा हात पुसायला, म्हणून साठी तिथंच ठेवल्या जातो टावेल. म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेस टावेल तिथं दिसत असेल ना, म्हणून साठी मला दिसत असेल, म्हणजे मला टावेल लागतो म्हणून तो व्हिडिओमध्ये तिथे दिसतो सारखा. तर ह्या बघा थोडक्यात तुम्हाला दिसतच असेल, हे बघा दिसत नाही अजून, दिसत दाखवलंच नाही मी. आता हे उकळू द्या. आणि हे बघा लगेच कसं आहे बघा, हाय का गरम आहे हे, लगेच कसं त्याच्यावर घाण निघती सगळी. तर चांगलं उकळू द्या आता हे जरा दहा मिनिटं आहे ना, ह्याला मी असंच ठेवते. दहा मिनिटं आहे ना चांगली ही बाटली शिववते त्याच्यामध्ये. दहा मिनिटांनी तुम्हाला दाखवते मी. हा तर बघा दहा मिनिटं नाही अजून झाले, पाचच मिनिटं झालेली आहेत. पण ह्या बघा बाटलीचं बघा, ह्या बघा थांबा तुम्हाला थोडक्यात दिसत असेल. थांबा मी धरायला काहीतरी फुडकं घेते, नाही तर उगाच मोखात मी बाजायची. बाजते म्हणजे उकळलेलं पाणी येईल. हे बघा, हे बघा थोडक्यात तुम्हाला दिसत असेल. हे खाली आहे ना, हे होतं प्लॅस्टिकचं होतं खाली, मला माहितीच नव्हतं खाली प्लॅस्टिकचं आहे म्हणून. निघते काय निघतही नाही प्लॅस्टिकचं हे काय, अगो बाय मरू तिकडे निघू दे, घासताना काढते मी त्याचं. तर ते प्लॅस्टिकचं गरम पाण्यामुळं ते मऊ झालं ना, म्हणजे निघायच्या लाई बेतात आलं ते. आता ह्या बघा तुम्हाला थोडक्यात बाटली आतमधून दिसत असेल, काय माहिती दिसते का नाही, कडनी तर बघू शकताय ना. पण आता ह्या बाटलीला आहे ना घासणं जरुरीच आहे, कारण लय ह्याच्यावर थर आलेला आहे. तर मग मी तू काय करते आता चांगली घासते बरं का ह्याला, ह्या लिंबाच्या ह्याने घासाची, लिंबानी मिठाने. तर आता चांगली ही झालेली आहे, चांगली म्हणजे चांगलीच ही झालेली आहे, मुरलेली आहे चांगली. आता ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा, हाय का मग असं कसं होतं हे. आणि वरती पण लई थर आलेला आहे, ह्याला घासणं आता गर गरजेचं आहे. जास्त नसती ना खराब झाली तर त्या पाण्यातच निघाली असती बाटली. पण ते काय झालंय लई त्याच्यावर थरावरती थर बसलेला आहे एका महिन्यामध्ये, एका महिन्या एक महिना झाला मी हिला घासलीच नव्हती.
तर त्यामुळे एवढी खराब झालेली. तर ह्या का, तर आता मी काय करते, हिला जरा घासते चांगली चकाचक बरं का. काढते आणि हिला घासते. आता आतमध्ये हे नाही घासायला मला, ते ब्रश पाहिजे, ब्रश ब्रश नाही ना माझ्याकडे, खराब झाला. थांब आता मग मी काय करते, लिंबानी आणि ह्याने घासते, लिंबानी आणि मिठाने घासते चांगली चकाचक बरं का. आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, ह्या बघा कशी काय बाटली निघालेली, हे याचं जाखान चांगली चकाचक निघालेली आहे बाटली. ह्या बघा आतमधून पण, आतमधून थोडीशी आहे बरं का काळी, कारण त्याला ब्रश नाही ना आतमध्ये घासायला. माहिती का ब्रश नाही, ब्रश खराब झालाय माझा, म्हणून साठी आता ब्रश आणला ना परत एकदा आतमधून घासते चांगली स्वच्छ. ह्या बघा चकाचक निघालेली आहे. आणि आपल्या घरामध्ये जे सामान आहे ना त्याच्यामधूनच काढलेली आहे बरं काही बाटली. आणि हे एक्स्ट्रा घेतलं होतं, हे काय आहे तर हे चिंचचं आहे ना, ते गुळ टाकून चिंचचं बनवलं होतं बरं का मी, पण हे काही खाल्लंच नाही का तर आंबट असल्यामुळं आंबट आणि लगेच खोकला येतो मला, म्हणून साठी काय मी खाल्लं नाही. तर ह्याचा फायदा मग म्हणलं आता ह्या तांब्या पितळ्याच्या भांड्यांना होईल, म्हणून साठी मग मी चिंच पण घेतली होती आणि मीठ घेतलं होतं थोडंसं. आणि त्याच्यामध्येच बघा चकाचक बाटली मस्तपैकी निघालेली. पहिली बघा कशी होती ना, आता बघा कशी चमकायला लागली. या घरात जे सामान आहे त्याच्यामध्येच आपली चकाचक हे केलेली आहे बाटली. आता जास्त वेळ राहिली होती बाहेर, जरा त्या मावशी आल्या होत्या त्यामुळे मग मला टाइम लागला. परत एकदा धुवून आता हिला पुसून ठेवते बरं का. आता तुम्ही काही जण अशी पण म्हणते ना की असल्या बाटली तुम्ही पाणी पित होता का, तर पाणी नव्हतं पित बरं का, ठेवली होती मी हिला घासून बिसून ठेवली होती बा वरती. पण आता मी सगळा पसारा काढला होता ना, पसारा म्हणजे काय तर साफसफाई करायला काढली होती ना घरातली, तर मग तेव्हा म्हणलं आता ही बाटली बाया काय ह्याचा काय झाली बाटली, घासून बिसून ठेवलेली पण बाटली एवढी खराब झाली. म्हणलं चला आता बाटली जरा घासलीच पाहिजे चकाचक. आणि ना तांब्या पितळेची भांडी आहेत ना, अशी घासली ना कशाने पण घासा, पितांबरीने घासा किंवा कशाने पण घासा, अशी पुसून ठेवायला लागतात, नाही तर त्याच्या वेळेला लगेच डाग पडतात, लगेच पाण्याचे डाग पडतात, त्यासाठी ना हे करायला लागत या. तर चला आता एवढ्याच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.